राईट टाइमला आलो का रे?
आयला तरी उशीरच झाला बाबा थोडा.
हा. म्हणजे आम्हाला कसं याच टायमिंगला गरम होतंय है ना?
आता व्हायचं का गार गार?
हा. गार गार व्हायलाच लागेल.
करू सुरुवात.
आड्या माळू का सुरू?
उरक्या हो पुढं.
अयो, लय थंड थंड पाणी आहे.
ए, अरे तुला खरंच अक्कल नाही बाबा.
जाळ झालाय मुडद्यांचं, आले बघ सगळं पाणी डवळून.
रोजचीच किटकिट यांची, काय माहिती घरी नाही.
मग काय तर, एवढं दगड धू. बघ कसे दात निघतात बघ, नालायक कुत्रे.
पाणी वगैरे लाजा वाटत नाही. गावात
यांच्या घरी काय आया बहिणी नाही का ग? खुशाल आली इकडे थोबाडवाशीत.
सोडले असेल त्यांना वळू गावातल्यांनी, कपडे घेतात.
नालायकच आहेत बघ, खरं लय निर्लज्ज आहे आपल्या गावातले पोर आहेत ना, खरंच लय टुकार झालेली.
तेच ना. ते जिपऱ्या बघ कसं शिट्ट्या मारते.
आवला दिसले घाण आहेत यांना ना, कुठंतरी नेऊन ना कापली पाहिजे उभी आणि आडवी.
हा ना.
ती ना ही लायकीवरच येणार नाही. बस दाता बिटकी बघ कसे थोबाडवाशी.
आणि
जाळ झालाय मुर्द्यांचा, सगळं पाणी ढवळून ठेवलं.
हा.
मग काय तरी यांना गावात पोळ म्हणून सोडलंय.
मग काय फारच आखली नाहीत का काय काय
हा,
ओय ओय ओय, कोणाची अक्कल काढी हा?
कळत नाही. काय आहे?
एवढ्या तुझीच काढते अक्कल, दिसत नाही का?
पारच पारच कशी अक्कल घाण ठेवली तिकडे, लांब नाही झक मारता आली का आले इकडं पोहायला?
मग आम्ही इथं रोजच पोहतो न काय तुम्हाला नाही का धुवायचं तिकडं?
हा, आम्ही इथं तिकडं तुमच्या कुणी दगडा नेऊन ठेवला तिकडं जा, तुम्हाला तिकडं सुचत नाही का जायला?
तिकडं जाऊन धुवा की. हा.
बाया दिसल्या का नाही आले बोंबलत थोबाडवाशी.
बाया बघून बरीच आलेत.
काय ए, एवढ्या देखणे आहेत काय दिसायला बाया बघून आम्ही तुम्हाला बघायला?
हायच देखणं
हा गावात कोण कुत्रे विचारते का तुम्हाला?
कपडे इकडे ठेवले बिनलाजवानी, तिकडे नाही झाडाखाली झक मारता येत का?
हा
कोणी
जा जा,
ए
उगा आम्ही दोघं.
ना.
बुरक्या,
हा
बावळटाचा बाजारच आहे.
अरे कुठं ना आधी लागतो.
तिकडे जा, नका पाणी ढवळू, जा तिकडं.
हे बघितलं का कुत्र? होय, कुत्र बघितलं कुत्र कसं बाजू घेतंय लगेच.
एक आलं का लगेच दुसरं आलंय वासावर.
हा,
ऐ, कुत्र कोणाला म्हणली तू?
बावळटच आहेत शपथ ना.
तुलाच म्हणले कुत्र, हाय सळफट कुत्र.
कोणाला म्हणली कुत्र? तुझं तोंड बघ आधी.
हा हा, रोजच बघते
हा.
ए
हा
तुझ्यासारखी नाही. हा,
नीट बोल, नीट बोल, जा तिकडे जा.
ऐ, काय करशील तू? काय करशील?
काय करशील दाखवू
हा?
नीट बोल, कोणाला दम देते तू?
पावता येतं का पावता तुला? होय का? हा?
हा ना, जा जा पुढं.
ये मग बघू, ये ये
हो, आता बुडला होता, जा तिकडे झक मार.
हाय दम तर ये ना पुढं. नुसतं साईडला बसून ट्याव
ये.
बावळट आहेत बाबा,
ट्याव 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 लावलंय.
बघितलं ही कशी बायली येत. हा, मला लाजच नाही का बाया बायांना म्हणते
फार आकली नाही शपथ नाही यांना.
ए ए, बाय म्हणू नका, बुडू बुडू मारीन तुला सांगतोय.
ये पोहायला ये वायाला. तू का बस रे. हा हा, बुडवा मान बरं भाडगाव तुझ्या घरचं खात नाही
हा, मार बरं, मार बरं,
बुरक्या, ये रे
का?
काय तुमच्या घरचं खात्यात
आतमध्ये, घे
हा
का काय?
आतमध्ये, दम दाखवतोय,
हा,
खायचं बियचं
घे आतमध्ये.
आतमध्ये चला, निघा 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 तिकडे निघा.
काढायचं नाही. तुम्ही तुम्ही आम्हाला नाही घालत खायला प्यायला,
हा, मग काय आम्ही घालतो
आम्ही घालू नाही घालत.
आमचे आई वडील घालतात, कळलं का?
काय?
हा हा, चला भाडोळ्या.
हा हा
हा,
आणि जा.
खायचं प्यायचं नाही का
पाणी
कोणाच्या बापाची नदी नाही.
हा, बापाची जायचं का तिकडं? पाटलं पडायचं ना, कुठं जायचं तिथं? आम्ही कपडे धुतो हा, इथं
मग घरी धुवायचे कपडे, घरी धुवायचे ना कपडे काय?
तिकडं झक मारा, तिकडं जा,
साला कुत्रं. हा?
घरी धुवायचं, तुम्ही झक मारायची ना घरी.
नका इकडं डोक्याचा भाजी बाजार करू.
तुम्हाला का कोणी बोलवलंय का इथं कपडे? रोजची जागा आहे आमची इथं पवायची.
हा, तुमच्या बापाचं नाव लिहिलंय, रोजची जागा आहे.
मग आमच्या बापाचं नाव भीमा नदी म्हणतात,
हा.
<laughs> जा जा, भीमा नदी म्हणतात, जा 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 तिकडं जा, नका इकडं पाणी ढवळू, निघा कडे.
बापाचं नाव आहे माया. हा, मग
जाऊन दे, जाऊन दे, यांच्या कुठे नादी लागतं?
हे गाडी शपथ आहे, ते पाणी
येड्याचे रस्ते नादी लागत
काय?
गाळून होते बाई.
पळ.
डुकरं बघितलं का डुकरं? कशी पाणी अशी ढवळून गाळून जातात, तशी डुकरं आहे.
अरे, डुक्कर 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 कोणाला म्हणली मग?
वाढ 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 चमाल वाढ
तिच्या वाढ ना तू तिच्या आईला.
होय मग, होय मग.
वाढ वाढ वाढ
हा.
बुडव बुडव बुडव
ए, संत्या! ती बायको बुडवली!
तिच्या आईला तुझ्या. ए, धर तिला तुझ्या आईला.
बुडव
हा आईला संत्या,
काय रोग आला तुला?
मला तर आयुष्याचा कटाळा आलाय.
का कंटाळा आला तुला?
काय सांगू,
सांग पटकन सांग.
लग्न जमाना आहे.
हा काय जमाना?
मला काय माहिती, गाव म्हणतोय वळू सोडले. आता वळूच का आपण?
अरे तू गावाच्या नजरेने आपल्याकडे नको बघू, तू माझ्या नजरेने आपल्याकडे बघ.
मग आता काय तुझ्या नजरेने बघू?
त्या तिकडून एक मस्त सुंदर पोरगी अशी पळत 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 माझ्या जवळ येणारी, अशी पळत हाव येणारच ही.
संत्या हो, येईन अरे ती. अरे ऐक जरा तो.
अरे येऊ दे, पळत येईन पळत येईन पळत येईन पळत येईन.
संत्या हो, अरे येईन र ती.
अरे येऊ दे ना, मी तुला तेच सांगतो, तू माझ्या नजरेने बघ.
संत्या हो, आली
तुला ती पोरगी अशी माझ्या जवळ आलेली दिसन,
ए गणप्या,
संत्या, आली
जवळ आलेली दिसन.
ए संत्या,
जवळ
संत्या हो.
तिकडे ती सिमी, सिमी बुडवती.
आली का नाही?
हा, मी तुला ती सांगत होतो.
हा
अरे सांगत तर राहू दे, ती सिमीला आहे ना, ती पांढरे बुरटे बुडवते ते पाण्यात.
काय पांढण बुरटा का बुडवतात?
ती मला काय माहिती नाही, पण चल लवकर, ती बुडवते ते.
चल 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 यांना बघ, ह्या असल्या वळून मुळे आपलं लग्न व्हायना, कळलं?
कुठं ही खरं आहे.
हा लोकांची लाकडं नदीत जात्यात आणि ह्या नालायकांनी पर नदी घाण करून टाकली.
हा हा, ती वळूत काय?
हा अरे ती चोळू आहे, चल
मग लोक आपल्याला का
अरे चला लवकर,
अख्ख्या गावाला आपल्याला दाखवायचं कोण वळू तू, चल.
वळू म्हणतात? गाव आपल्याला वळू म्हणतो.
हा मग ते गावाला नेऊन दाखवू आपण, चल चल
हा हा,
अरे चला लवकर उठा.
चला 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 चला.
चाप काय म्हणते? पांड्या पांड्या बाहेर, पांड्या बाहेर चल.
बुरक्या पण
अरे कुठं पळता?
आम्ही नाही काय केलंय.
आम्ही काय केलंय?
हेच होते ना?
येच, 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 येच.
काय केलंय आम्ही?
अरे टेऱ्या.
आम्ही नव्हतो.
यांनीच, यांनीच.
कोण होतं? कोण होतं?
आम्ही काय नाही केलंय.
काय काय केलंय, काय केलंय यांनी?
आम्ही कपडे धुत होतो दोघी
हा.
हा.
आणि हे दोघं नावाने तिथं पोहायला आले, येटून काढत होते. आपण या लवकर युवक मला पाण्यात ओढलं यांनी.
मी नाही, यो यो आता मी नाही, मी नाही, मी इकडे पोहत होतो कोपऱ्यात, मी नाही.
आणि पाण्यात मला पुढे उडून घेतलं फार.
मला ही घुबड म्हणली, घुबड.
काय आहे तिकडे तुम्ही? तू चाल तुला कलंकी डुक्कर तोंडाच्या.
डुक्कर तोंडाचं पण म्हणली.
यांना
काय डुक्कर तोंडाच्या?
चपलीने हाणा, चपलीने.
काय रे?
हाणा, हाणा, हाणा.
लाज का तुला काही?
हा, यांना बोला की.
यांना काय आकली काय?
आमचं आम्ही इकडे
पाण्यात पडत्या.
बाया माणसाला काय करता?
दोन
हा, आम्ही पोहाय आल्यावर हे दोघी येतात आम्हाला बघाया.
आम्ही आधीच कपडे धुत होतो.
आम्ही कोपऱ्यात पोहत होतो, ह्यांनी शिव्या दिल्या आम्ही काय
आम्ही आधीच कपडे धुत होतो. चाललं
अरे तुम्हाला लाजा वाटायला पाहिजे काही आया बहिणी तुम्हाला.
बोलतो?
तुम्हाला अख्खी नदी पडली ना तिकडं, हा?
हा, पण आम्ही इथंच पोहत असतो रोज.
पावायला वर उलट पालत पडायचं ना तिकडं, कुठं पडायचं?
मग यांना आमच्या आई बापा कुणी काढायला सांगितली?
तुम्हाला तिथं कोणी पावायला लावलंय?
तुम्हाला आकली नको का?
हा, मग आम्ही गप होतो.
यांनी सुरुवात केली आधी, आम्ही गप्प होतो.
सगळं पाणी ढवळून ठेवलं.
हा.
मग तुम्ही तिकडे व्हायचं ना दोन,
आणि गप्प होतो.
ए, तुम्हाला कळत नाही का?
आम्ही होतो तिथं धुतोय.
हा? लांब नाही पावता येत का तुम्हाला?
आम्ही इकडेच होतो ना कोपऱ्यात.
चालले बोंबलं तिथंच.
यांना ना, यांनी मला
हा, तुम्ही त्यांना बोला की आम्हालाच बोलताय.
उडवली ना, यांना बुडवा पाण्यात.
हा? हा, हे फटकायच्या लायकीची.
दोघं टवा
नाही नाही, तुम्हालाच बाया लागते, त्यांना बाया लागते.
ही ना? हा, याला हात
यांच्या-
धरा त्यांना, धरा.
काय नाही बोला तू, आपलं लग्न व्हायचं याला.
हो, मी नव्हतो.
हा?
तोच होता तो, मी काहीच नाही केलं.
हा.
मी नाही लाग नाही.
असंच पाहिजे यांना, असंच पाहिजे. मला उडव,
याला आहे ना अशी फटकायच्या लायकीची.
मला उडवता दळिंद्र्यांना, फुकण्यांना, हा?
आउट करून टाका बा एकाला फार. हा?
बावळटाचा बाजारच आहे पार.
अरे लाजा वाटत आहेत का तुम्ही? बायांकडे वाईट नजरेने बघायचा. बायांकडे कशा नजरेने बघितलं पाहिजे माहितीये का? हे बघ, अशा चांगल्या नजरेने बघितलं पाहिजे.
समजा ना तुम्हाला.
हा, तो लय म्हणतो ना आम्हाला बाया लागत्यात.
पांड्या, पांड्या बाहेर ये, पांड्या.
ए, मार.
पांड्या. चायला पांड्या, आपण फक्त नजर ठेवत होतो, हिला तर तसं बाहेर घेऊन गेली.
आईला आपण मार खाल्लं आणि हे घेऊन गेले काय? चल हे पण.
यांच्या आईला यांच्या झांजा वाजवल्या.